189 कर्जत खालापूर मतदारसंघात परिवर्तन विकास आघाडीचे अपक्ष उमेदवार सन्माननीय सुधाभाऊ घारे यांचा या मतदारसंघात अतिशय जोरदार प्रचार चालू आहे आणि प्रत्येकाच्या घराघरात रिक्षा पोहोचवण्याचं काम सगळ्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आज हा प्रचार शिळफाटा यशवंतनगर प्रभाग क्रमांक 10मध्ये आमच्यामध्ये कुणीही नेता नाही आहे, तर आम्ही सगळे सुधाभाऊंचे कार्यकर्ते आहोत, सुधाभाऊंवर प्रेम करणारे कार्यकर्ते आहोत. तर आम्ही कार्यकर्ते आणि जबाबदारीने आम्ही प्रत्येकाच्या घराघरात आमची निशाणी रिक्षा पोहोचवण्याचं काम केलेलं आहे आणि जनता ही सुज्ञ आहे, तर आम्ही जनतेला आव्हान केलेलं आहे, या मतदारसंघातली दडपशाही, मुजोरगिरी आणि या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे. आपल्या मतदारसंघातल्या युवकांना आपल्या मतदारसंघात काम मिळालं पाहिजे. आज जी मतदारसंघामध्ये पाण्याची भीषण टंचाई आहे आणि माझ्या माता भगिनींच्या डोक्यावर जो पाण्याचा हंडा आहे तो पाण्याचा हंडा उतरला पाहिजे आणि महिलांना घरोघरी पाणी मिळालं पाहिजे. आमच्या सुधाभाऊंचं व्हिजन आहे युवकांना रोजगार, महिला भगिनींचा पाण्याचा प्रश्न सोडवणे, तसेच विद्यार्थ्यांना त्यांच्या ठिकाणी अभ्यासिका सुरू करून देणे, आरोग्याचा प्रश्न. आज आपल्या मतदारसंघात कुठेही सुसज्ज असं हॉस्पिटल नाही आहे, तर हे हॉस्पिटल आपल्या मतदारसंघात असेल, खोपोलीत असेल, कर्जतला असेल, चांगल्या प्रकारचं हॉस्पिटल आपल्याला उपलब्ध झालं पाहिजे, हा आमचा जाहीरनामा आहे. आणि आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी सुधाभाऊंची रिक्षा घराघरात पोहोचवलेली आहे. काही कुरघोड्या करणारे कार्यकर्ते असतात, त्यांनी भाऊंचे जे आम्ही स्टिकर घरोघरी लावले होते ते फाडून टाकण्याचं काम केलेलं आहे. परंतु आमच्यावर चांगले संस्कार आहेत, तर जरी तुम्ही आमचे स्टिकर फाडले तरी लोकांच्या मनामध्ये जी रिक्षा पोहोचवलेली आहे त्याला तुम्ही पुढे तडा जाऊन देऊ शकत नाहीत, कारण जनता सुज्ञ आहे आणि जनतेने ह्यावेळेस ठरवलेलं आहे आपल्याला परिवर्तन हवंय आणि सुधाभाऊसारखा सुसंस्कारी आणि सर्वांना न्याय देणारा आपला माणूस आपल्याला यावेळेस आमदार पाहिजे, एवढं सगळ्या कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी ठरवलेलं आहे. तर मी या मतदारसंघातल्या आणि शिळफाटावासियांना परत एकदा आवाहन करते की आपल्या समस्यासाठी आपल्या माणसाला म्हणजे सुधाभाऊंना रिक्षासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने निवडून द्या. धन्यवाद.